इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना घरात घुसून जिवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे त्यांनी याविषयीचं कॉल रेकॉर्डिंग फेसबुकवरती पोस्ट केल्याने एकच खळबळ उडाली प्रशांत कोरटकर असं धमकी देणाऱ्या व्यक्तीचं नाव असल्याचं सामंत यांनी पोस्टमध्ये म्हटलं आहे तरी दुसरीकडे नागपूर येथील डॉक्टर प्रशांत कोरटकरच या प्रकरणी समोर आले त्यांनी हे सर्व दावे फेटाळले आहेत आपली बदनामी करण्यासाठी कोणीतरी हा खोडसाळपणा केल्याचा दावा त्यांनी केलाय तरी इंद्रजीत सावंत यांना काय धमकी देण्यात आली ते पहा संपूर्ण व्हिडिओतून म्हणजे म्हणजे समजून जा तुम्ही काय आता म्हणजे काय ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना, ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत कर तुम्णाराज होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्त आहे लक्षात घ्या ना ते नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे कुणी रामचंद्रमंत अमात्य कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं कोणी वाचवलं आणि बाजीप्रभू महाराज होता जिवंत लक्षात ठेवा अरे मी कोणी सांगितलं तुम्हाला नवीनच काय नवीनच भाजी तुमचे पळून कोण तुमचे महाराज गिरण पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही तुम्ही पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्या काही नाही तुम्ही तुम्ही म्हणता ब्राह्मण संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत तुम्ही कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचा पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्स काय बायोलॉजिकल शिवाजी मग लोकांना ते कशाला घाणे सांगू का काय का ती घालणे सांगाल सोईस्कर सांगाल का उद्या कोणी पाहिलं तुम्हाला काय माहिती शिवाजी महाराजांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी का काही तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं तुम्ही आपल्याला कुठल्या एबीपी माझा कोणता एबीपी कोणत्या चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाटवाटी करू नका ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवून एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो तिथे मराठी एकत्र करा तुम्ही घ्या या।, या या असेल तर या समजलं शिवाजी ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी काय बोललो बोल तुम्ही कुठल्या कुठल्या रेफरन्स न बोलले कुठल्या पुस्तक रेफरन्स बोलले तुम्ही माहिती कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना घ्या छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भालजी पेंढार तर पहिला ब्राह्मण होता त्या रक्षक घ्या कारण तुम्ही छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं पुस्तक घ्या आता ऐका तुमचं नाव काय बाबासाहेब एक कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका दुये इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही आता प्रशांत कोरटकर गुगल वर सर्च करा प्रशांत कोरटकर पाळायचं काय हे असली तुझ्यासारखी लई बघितल्या रेकॉर्ड कर तुझ्या बापाला ब्राह्मणांना कोरशील ना ठेव पोलिसांना येऊन माईक मागत तुझा ब्राह्मणाचा शब्द काढशील हो। ना ज्या दिवशी परशुरामाचा परशुराम बघ परशुराम आला की नाही आमच्या श्रीरामान चार वेळा परत असं टार्गेट करता हरामखोर हो तुमची तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही

काय भेटूस तू सांगतो भरम ओके चालू सांगतो तू भरम खोरा मला तुझ्या शिव्या दिल्यास ना त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मला देत आहेत तुझ्या तू लोकांचा ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला तुझ्या रेझ्यावरून काय दिला ते वाच पहिले बाबा बाबा बा, बाबासाहेब बद्दल प्रॉब्लेम आहे तुला तुला याच्याबद्दल प्रॉब्लेम आहे तुला बद्दल प्रॉब्लेम आहे अरे त्या पेंडार संभाजी महाराजांची बदनामी केली त्यांची मंजुळात स्वरात स्वराजांचे कमला पिक्चर काढून तू तेव्हा का, ते, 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 केलं तेव्हा केलं ना तेव्हा तेव्हा काय केलं तुम्ही तुम्ही कुठे केलं त्याला तुझं तू करायचं होतं ब्राह्मण होता का संभाजी महाराजांना ब्राह्मण होता का बघे लई शान आहे तिथं नागपूरमध्ये